नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र हार्दिक पाटील पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता मी निघालो आहे कॉलेजला जाण्यासाठी. तर बघूया आजच्या दिवसात काय असं खास होते, काय अशी धमाल येते. तर चला मित्रांनो, तुम्ही माझ्यासोबत राहा. तर चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता मी रस्त्याला चाललो आहे, हे बघू शकता. तर आता आपण डायरेक्ट आता गावातच भेटूया. तर चला मित्रांनो, बाय. आपण डायरेक्ट गावात भेटूया. तर आता तुम्ही हे बघू शकता, मी आता रस्त्याला चालत आहे. आणि गाईज, आता तुम्ही बघू शकता फायनली मी गावात पोचलो आहे. आणि हे बघू शकता शेती, आणि तिथे बघू शकता. आणि गाईज, तिथे बघू शकता हनुमान मंदिरसुद्धा आहे, टेंभीखोडाचं हनुमान मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. ते बघा मित्रांनो, हे आहे टेंभीखोडाचं हनुमान मंदिर, तुम्ही बघू शकता. तर भावांनो, आता तुम्ही बघू शकता मी पोचलो आहे गावात स्टॉपवर. आणि हे बघू शकता, आणि इथे स्टॉपवर कोणीच नाही, तुम्ही बघू शकता पूर्ण खाली. आणि सौरभ माझा मित्रसुद्धा आहे, आता ह्याच्यासोबत जाईन मी, आता डायरेक्ट जाईन. तर चला आपण डायरेक्ट थोड्याच वेळात भेटूया. तर चला मित्रांनो, आता आपण भेटूया थोड्याच वेळात. तर चला. तर गाईज, तुम्ही बघू शकता मॅजिकमध्ये बसलो आहे, हे बघू शकता. आणि मॅजिक सुटायला अजून टाईम आहे थोडासा. तर चला आपण डायरेक्ट तिथेच भेटूया सुटल्यावर ना मॅजिक. तर गाईज, फायनली मॅजिक सुटलं आहे आणि आता मॅजिक सुटलं आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि आपण आता थोड्याच वेळात भेटूया डायरेक्ट सफाल्यालाच. तर मी तुम्हाला डायरेक्ट सफाल्यालाच भेटतो. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही आलो होतो आणि बरोबर ट्रेनसुद्धा आले आहे. तर डायरेक्ट आता आम्ही ट्रेनमध्ये चढलो आहे. तर आता ट्रेन सुटायची वाट बघत आहे. तर ट्रेन सुटल्यावर आता आपण तुम्ही बघू शकता, आता ट्रेन थोड्याच वेळात सुटणार आहे. तर फायनली सफाल्यावरून ट्रेन सुटली आहे. आणि हे बघू शकता, सफाल्याचं स्टेशन आहे आणि इथून ट्रेन सुटली आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. तर ते तुम्ही बघू शकता, तिथे रेल्वेचं काम चालू आहे, हे बघू शकता तुम्ही, ते JCB वगैरे आहे. तर मी फायनली आता पोचलो आहे केलव्याला. तुम्ही बघू शकता, हे केलव्याचे ब्रिज आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, इथे रेल्वेचे ब्रिजसुद्धा बनवायला लावले आहेत. आणि हा आता तिथे पार्किंगसुद्धा आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, आता मी फायनली केलव्याच्या स्टेशनवर पोचलो आहे. आणि केलव्याच्या स्टेशनवर आता पोचलो आहे, तुम्ही बघू शकता.
गाईज आता आम्ही फायनली पोहोचलो आहे palghrला आणि आता मी आहे palghr स्टेशनच्या साईडला. तर आता चालत आहे रस्त्याला. तर चला गाईज आता आपण भेटूया थोड्याच वेळात. तर चला मित्रांनो.
तर आता आम्ही कॉलेजला चालत जाण्याचा प्लॅन बनवला आहे आणि आता आम्ही चालता चालता पोचलो आहे. तुम्ही बघू शकता पाच बत्तीजवळ पोचलो आहे. हे बघू शकता पुढे पाच बत्ती आहे आणि आम्ही तिथे पोचलो आहे palghrला. तर आता आम्ही चाललो आहे, हे बघू शकता तुम्ही. तर आता मी फायनली पोचलो आहे गणेश कुंडाजवळ. हे बघू शकता palghr स्टेशनच्या थोड्याच अंतरावर आहे ते गणेश कुंड. हे बघू शकता, इथे तुम्ही बघू शकता माझ्या उजव्या बाजूला गणेश कुंड आहे. हे बघा तिथे नावसुद्धा आहे श्री गणेश कुंड असं. तर मित्रांनो आता मी फायनली पोहोचलो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकजवळ. हे बघा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, बघा रस्त्याला चालत जाता जाताना आम्हाला एक साप दिसला आहे. हा बघू शकता तुम्ही. तर आम्ही चालत होतो आणि आम्हाला दिसला.
आणि गाईज आता मी फायनली पोचलो आहे कॉलेजकडे. तर आता कॉलेजमध्ये जाईन, तर कॉलेजमध्ये जमलं तर थोडंसं शूट करेन आणि तुम्हाला दाखवेन. तर चला बघूया आता कसं काय जमते. तर चला मित्रांनो आता बघूया आता कसं काय जमते. तर आता आपण भेटूया कॉलेज सुटल्यावरच. चला मित्रांनो बाय.
तर मी फायनली पोचलो आहे कॉलेजला आणि चला आता आपण थोड्या मध्ये जातो आणि आपण थोड्याच वेळात भेटूया. तर चला. तर फायनली कॉलेज वगैरे सुटलं आहे आणि मी कपडे वगैरे बदलले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही घरी जाणार आहे थोड्याच वेळात.
गाईज फायनली आता कॉलेज वगैरे सुटलं आहे आणि माझ्यासोबत आहे माझा मित्र तेजस, हे बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही चाललो आहे घरी जाण्यासाठी. तर चला मित्रांनो आता तुम्हाला दाखवतो, चला
स्टेशन. तर तुम्ही बघू शकता आता मी फायनली पोहोचलो आहे दांडेकर कॉलेजजवळ आणि इथून रिक्षा पकडणार आणि आम्ही डायरेक्ट स्टेशनला जाणार. तर चला आपण डायरेक्ट थोड्याच वेळात भेटूया. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी आणि माझा मित्र रिक्षात बसला आहे, हे बघू शकता. आणि आता रिक्षा सुटल्यावर डायरेक्ट आपण स्टेशनलाच भेटूया. तर डायरेक्ट स्टेशनला भेटूया. तर चला मित्रांनो. आणि रिक्षासुद्धा आता सुटली आहे, हे बघू शकता.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता आम्ही पोचलो आहे बस डेपोमध्ये फायनली. आणि हे बघू शकता आता आम्ही चढणार आहे बसमध्ये. तर आता आम्ही बसलोसुद्धा आहे बसमध्ये चढून. तर हे बघू शकता तुम्ही, बस आता भरणार आहे थोड्याच वेळात आणि भरली की लगेच सुटेल बस. तर हे बघू शकता तुम्ही, आणि बसमध्ये माणसंसुद्धा चढायला आता हळूहळू माणसं यायला सुद्धा लागली आहे. आणि हे बाहेर बघू शकता शिवशाही बससुद्धा आली आहे, हे बघू शकता. तर गाईज तुम्ही बघू शकता फायनली बस सुटली आहे palghrवरून आणि हे बघू शकता बाहेर आता ही बस सुटली आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आता. तर चला मित्रांनो.
आणि गाईज फायनली आता आम्ही उतरलो आहे. तर आता इथे आम्ही बसलो आहे, बघू शकता. तर आता थोड्याच वेळात आपण भेटूया. तर चला मित्रांनो. तर गाईज आता आम्ही पोचलो आहे फायनली मनोरला, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही चाललो आहे ते पुढे चाललो आहे, तिथे आमचं काम आहे तिथे. तर चला मित्रांनो, आता आपण थोड्याच वेळात भेटूया. तर चला मित्रांनो. तर गाईज आता आम्हाला भेटले चापेकरची पोरं. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. तर हे भेटले. तर चला बाय. तर मित्रांनो आता आम्ही पोचलो आहे manor बाजारात. हे बघू शकता तुम्ही, माझ्या पाठी बघू शकता. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो व्यवस्थित. तर चला.
तर गाईज आमचं फायनली काम वगैरे झालं आहे आणि आता आम्ही थांबलो आहे मनोरच्या बस स्टॉपवर. हे बघू शकता तुम्ही माझ्या पाठी, हे आता आम्ही मनोरच्या बस स्टॉपवर थांबलो आहे.
तर गाईज फायनली आमचं काम वगैरे झालं आहे आणि बससुद्धा आली आहे त्याच टायमावर. तर आता बस आली आहे आणि आता आम्ही बसमध्ये चढणार आहेत आणि आता आम्ही चालणार आहे घरी. तर हे बघू शकता बसमध्ये चढलो आहे आणि आता बससुद्धा निघालेली आहे palghrला जाण्यासाठी. तर चला आपण डायरेक्ट मित्रांनो आता थोड्याच वेळात भेटूया. तर चला मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता आम्ही फायनली palghrला पोहोचलो आहे आणि आता माझा मित्र जाणार आहे त्याच्या घरी आणि मी जाणार आहे palghr स्टेशनवर आणि palghr स्टेशनवर जाईन आणि तिथून ट्रेन पकडेन आणि घरी जाईन. तर तुम्ही बघू शकता आम्ही फायनली palghr स्टेशनवर पोहोचलो आहे. <clears throat> तर हे बघू शकता तुम्ही, मी palghr स्टेशनवर पोहोचलो आहे. तर गाईज खूप वेळ वाट बघितली आणि आता फायनली ट्रेन आली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी या ट्रेनमध्ये चढणार आहे आणि जाणार आहे सफाल्याला आणि सफाल्यावरून जाईन डायरेक्ट घरी. तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो. तर आता ट्रेन आली आहे आणि ट्रेनमध्ये चढणार आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी फायनली पोहोचलो आहे सफाल्याला आणि आता सफाल्यावरून जाणार आहे घरी डायरेक्ट. तर हे बघू शकता आणि माझ्या फोनमधली चार्जिंग पण संपत आली आहे, 10%च राहिली आहे. तर गाईज सफाल्यावरून फायनली गाडीसुद्धा सुटली आहे आणि मी बसलो आहे, हे बघू शकता. तर चला आपण डायरेक्ट तिथेच थोड्याच वेळात भेटूया. तर चला मित्रांनो. तर तुम्ही हे बघू शकता मी आता रस्त्याला चालत आहे. तर आता फोनमधली चार्जिंग पर आले आहे 2%.
आणि गाईज आता फायनल मी थोड्याच वेळात घरीसुद्धा पोचणार आहे. तर ते अर्ध गावातलं कशासाठी दाखवलं नाही, कारण की माझ्या फोनची चार्जिंग पण संपली आहे, 1% आहे म्हणून ते गावातलं शूट करता आलं नाही. तर मित्रांनो आता आपण इथेच थांबूया. आणि मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो बाय.